viki bankar डाव्या पवित्र्यावर प्रवीण शेवाळे. नजरेला नजर भिडलेली आहे आणि पंजाला पंजा भिडलेला आहे, डोक्याला डोकं भिडलेलं आहे आणि कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला मात्र सलामीला हातात हात आलेला आहे, कारण ही कुस्ती आहे, हा खेळ आहे, खिलाडू वृत्तीनं स्वीकारायचा आहे. सलामी देण्याचं कारण या मातीशी आपण इमान राखायचं, हे एकमेकाला अनाभाका देत असतात. शांतता बाहेरची मंडळी, बाकीची शांत राहा. वादापूर्वीची शांतता आहे. या समयाला जाहीर करण्यात येत आहे, इकडे लक्ष द्या. तीन मे एकोणीसशे एकोणसाठ ला बत्ता सिंग वरती चितपटीने विजय मिळवून हिंद केसरी पद मिळवलं होतं श्रीपती खंचनाळ्यानं. आणि त्यावेळी राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते आणि पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते मानाचा फेटा बांधला गेला होता आणि गदा दिली गेली होती. ते खंचनाळे पैलवान आज हॉस्पिटलमध्ये आहे. तर कुस्तीगीर संघटना माननीय आमदार लक्ष्मणराव जगताप, माननीय अध्यक्ष हनुमंतराव गावडे हे तीन लाख हे एक्कावन्न हजार रुपयाची देणगी जाहीर करतात. टाळ्याच्या गजरात स्वागत करा. म्हणजे श्रीपती खंचनाळे यांच्या वैद्यकीय मदतीसाठी एक्कावन्न हजार रुपये माननीय आमदार लक्ष्मणराव जगताप, माननीय अध्यक्ष हनुमंतराव गावडे जाहीर करतात. रुपये माननीय आमदार लक्ष्मणराव जगताप आणि अध्यक्ष हनुमंतराव गावडे जाहीर करतात. खणाखणीची कुस्ती आहे. खस्तेल आणि कष्टाळू पैलवान दोन एकमेकाला भेटलेले आहेत आणि जबरी कुस्ती चालू झालेली आहे. आणि ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार आहे. ज्याच्याकडे दिल आहे, दम आहे, धाडस आहे, अखंड साधना आहे, कष्ट आहे, खडतर तपश्चर्या आहे, त्याची कुस्ती होणार आहे.
घड्याळाचा काटा पुढं पुढं सरकायला नहीं करता, वो चलता ही रहता है. समय बड़ा बलवान होता है और समय किसी का गुलाम भी नहीं होता, वो चलता ही रहता है. भगवान सगळं काही देतो, लेकिन किसी को समय बढ़कर नहीं देता.
पंच फिरता या.
चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. शरीर बलावर सगळं होत नाही, मनोबल लागतंय, आत्मबल लागतंय, त्रिवेणी संगम असावा लागतो. उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान. काम काळ वेगाचं गणित साधावं लागतं त्याला. उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान. पटाला लागण्याचा प्रयत्न धुडकावलेला आहे प्रवीण शेवाळेना आणि आणि कुस्तीला सुरुवात हो आणि विजय बनकरनं विजय हासिल केलेला आहे. आणि
वाघासारखा लढणारा विकी बनकर. आखाडे विजय घोषित होऊ द्या. आखाड्यावरती कोणी जाऊ नका, आखाड्यावरती कोणी जाऊ नका.
आणि
विजय घोषित होऊ द्या, विजय घोषित होऊ द्या.
बलकर
वाघासारखा लढणारे महाराष्ट्र केसरीच्या जगामध्ये महाराष्ट्र केसरी गदेसाठी उभ्या लढणार आहे.
मातीला कुस्ती
गाजे वाघातून.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
हॅलो,
अहो हापूस हापूस आंब्याचे नसते
सरपंच विकास पाटील, आखाडा प्रमुख हनुमान जाधव, सरपंच रवी मोठे.
आणि फुले यांच्या.